कोरोना संसर्गात दिवसेंदिवस वाढ होत चालली. इकडे राज्यात सुद्धा रुग्णसंख्येतील वाढ कायम आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. या मार्गदर्शक सूचनांच्या कार्यवाहीसाठी राज्याच्या आरोग्य विभागानं पावलं उचलली आहेत. कोरोनानं राज्यभरात चांगलाच धुमाकूळ घातलाय. देशात 4026 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. केरळमध्ये सर्वाधिक 1435 रुग्ण आहेत, तर महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर 510 रुग्ण आहेत. आषाढी वारीवर कोरोनाचं संकट आणखी गडद होत चाललंय. माळशिरसच्या वेळापुरात कोरोनाचा नवा रुग्ण आढळलाय. त्यामुळे माळशिरस तालुक्यात कोरोना रुग्णांची संख्या 4 झाली. आषाढीच्या तोंडावर कोरोना वाढत असल्यानं चिंता वाढली. नागपुरात कोरोनाचे 2 नवे रुग्ण आढळलेत. जानेवारी ते एप्रिलच्या तुलनेत मे महिन्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत किंचित वाढ झाली होती. मे महिन्यात 10 कोरोना रुग्णांची नोंद झाली. यावर्षी एकूण 13 कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. 11 रुग्ण उपचारानंतर बरे झालेत. कोरोना पार्श्वभूमीवर विदेशवारी करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. 5 देशांमध्ये प्रवास करणं टाळा असा इशारा तज्ज्ञांनी दिलाय. चीन, सिंगापूर, तैवान, हाँगकाँग आणि अमेरिका या देशांमध्ये कोरोना रुग्णवाढ होतीये, त्यामुळे तिथे प्रवास टाळा. जर प्रवास अनिवार्य असेलच तर कोरोना प्रतिबंधात्मक नियमांचं पालन करण्याचा सल्ला देण्यात आलाय.